बरं दिसते.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला नवीन व्हिडिओ सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. चला आपण आज बघितलं तर आज भाजीपाल्याचे रेट आहे मित्रांनो एकदम कमी झाले आहे मित्रांनो. आणि ते कमी झाल्याचं कारण काय आपण आज बघणार आहोत मित्रांनो. आत्ता जर बघितलं तर आता जानेवारी महिना चालू आहे. जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही कोणते कोणते पीक घेऊ शकता मित्रांनो आणि कोणते कोणते नाही घेऊ शकता मित्रांनो. तुम्हाला कोणते कोणते पीक घेणार आहे तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही टोमॅटो करू शकता, तुम्ही वांगी करू शकता मित्रांनो आणि त्याचे मागचं रिझन पण सांगणार आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला मेथी करायची आहे आणि कोथिंबीर करायची आहे मित्रांनो. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, आता जानेवारीमध्ये तुम्हाला वांगं करायचं आहे, टमाटर करायचं आहे, काकडी करायची आहे मित्रांनो. त्यानंतर फ्लावर असेल, कोबी असेल मित्रांनो. कारण की आत्ता जर तुम्ही लागवड केली तर त्या टोमॅटो असेल, वांगी असेल किंवा कोबी फ्लावर असेल मित्रांनो, कमीत कमी त्याला 2.5 ते 3 महिने त्याला हार्वेस्टिंग टाईम लागतो मित्रांनो. तोपर्यंत तुमचा एप्रिल मार्च सुरू होतो आणि एप्रिल मार्चमध्ये उन्हाळ्यामध्ये भरघोस तुम्हाला उत्पन्न निघतं आणि त्या उत्पन्न निघलं की तुम्हाला हमखास उन्हाळ्यामध्ये भाव भेटतो. कारण की उन्हाळ्यामध्ये खूप लोकांना पाण्याची कमतरता असते आणि कमतरता असल्यामुळे उत्पन्नाला निघलं की तुम्हाला हमखास तुम्हाला भाव भेटणार आहे मित्रांनो. मित्रांनो त्यास जर बघितलं आता आजचा जर भाजीपाला रेट जर बघितलं मित्रांनो, आजचं भाजीपाला रेट आहे वांग्याला मित्रांनो जवळजवळ 250-300 रुपये कॅरेट विकत आहे मित्रांनो. आणि टोमॅटो बघितलं तर टोमॅटो एकदम झिरो आहे मित्रांनो, कारण की थंडी सुरू आहे आणि खूप लागवड झाली आहे टोमॅटोची पाठीमागं. आणि टोमॅटो आता जर बघितलं 70 ते 80 रुपये कॅरेटने असा टोमॅटो विकत आहे मित्रांनो. तर हे परडेबल शेतकऱ्यासाठी नाही आहे. तर आत्ता जर तुम्ही लागवड केली टोमॅटोची तर हमखास तुम्हाला 100% तुम्हाला उत्पन्न निघणार आहे. त्यासोबत तुम्हाला काय करायचं, आत्ताची कारले लागवड करायची मित्रांनो, कारले लागवड करायची, त्यानंतर मिरची लागवड करायची आहे. आणि कारले लागवड केली तर 100% तुम्हाला अजून सव्वा महिन्यात तुमचा किंवा 1.5 महिन्यात तुमचं कारले सुरू होतात आणि हमखास तुम्हाला आत्ता सध्या पण कारल्याला भाव आहे. आणि मे जून जुलै सुरू होत तर तुम्हाला 100% 40 रुपये किलो तुमचा भाव तुम्हाला कारल्याला हमखास राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला कारले लागवड 100% करायची आहे मित्रांनो, पाणी असेल. आणि जास्तीत जास्त युवा शेतकऱ्यांनी पुढाकार घ्यावा. आणि मित्रांनो जर बघितलं तर हल्लीच्या काळात खूप युवा फार्मर, युवा शेतकरी खूप सारे पुढे येत आहे. पण त्यांना कोणीतरी म्हणणार आहे की तुम्ही व्यवसाय शेती न करता तुम्ही नोकरी करा, 10-5 हजार नोकरी करा, पण नोकरीच करा, शेतीकडे नका वळू. पण हे चुकीचं आहे मित्रांनो. शेतीकडे वळले तर आधुनिक शेतीकडे तुम्ही वळा, पारंपरिक शेती तुम्ही करू नका. आधुनिक शेती केली तुम्ही कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कसं कमवायचं हे तुम्ही बघा. आणि आधुनिक शेती जर केली तुम्ही बाजरी, ज्वारी, गहू, मका अशी मका ठीक आहे, ज्वारी जर केली, अशा बाजऱ्या केल्या तुम्ही किंवा असे पीक घेतले तुम्ही, ज्वारी, बाजरी असेल, गहू असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला काही उत्पन्न काही रुपये तुम्हाला एकही रुपये मिळणार नाही मित्रांनो. तुम्ही पालेभाज्या लावा, तुम्ही फळभाज्या लावा, तुम्ही फळझाडं करा, तुम्ही काही पण व्यवसाय करा, पण आधुनिक पद्धतीने करा, नवीन टेक्नॉलॉजीने करा, जेणेकरून तुमचा कमी खर्चामध्ये तुम्हाला उत्पन्न वाढेल. आणि हे फक्त युवा शेतकरीच करू शकतात मित्रांनो. युवा आधुनिक सोडता नवीन तंत्रज्ञानाकडे वळता वळता तुम्हाला काय करायचं आहे, शाश्वत शेती करायची मित्रांनो. तुम्हाला ऑर्गॅनिक फार्मिंगकडे जास्तीत जास्त कल घ्यायचा आहे मित्रांनो. तसेच तुम्हाला ऑर्गॅनिक फर्टिलायझर असो, ऑर्गॅनिक औषध असो मित्रांनो, तुमच्या शेतीला कोणताही हानी न हो असे औषध तुम्हाला वापरायचे. तशीच एक मित्रांनो कंपनी आहे, बायोमी नावाची कंपनी आहे मित्रांनो. बायोमी नावाची कंपनी आहे मित्रांनो. तुम्हाला तिथं प्रत्येक औषध, प्रत्येक खत तुम्हाला अवेलेबल भेटेल मित्रांनो. तुमच्या शेतीला आणि तुमच्या पिकाला कोणतंही नुकसान होणार नाही आणि तुमचं भरघोस उत्पन्न येणार आहे मित्रांनो. अशी एक कंपनी आहे मित्रांनो, तिचं नाव आहे बायोमी कंपनी. बायोमी कंपनीचे भरपूर प्रॉडक्ट आहे मित्रांनो. जसं स्पेशल ड्रेंचिंग असेल तुमचं थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडा असेल मित्रांनो, तुमचं मुळे पांढरे मुळे वाढीचं औषध असेल मित्रांनो, ह्युमिक ॲसिड असेल मित्रांनो, तुमचं मित्रांनो कोणत्याही प्रकारचे औषध असेल मित्रांनो, तुमचा कोणताही सल्ला असेल मित्रांनो किंवा तुम्हाला कोणतीही अडचण असेल, तुम्ही डायरेक्ट कंपनीला फोन लावू शकता किंवा कंपनीला बोलू शकता आणि तिथून औषध तुम्ही ऑर्डर करून तुमच्या शेतीला मारू शकता मित्रांनो. एकदा तरी यूज करून बघा बायोमी कंपनीचे प्रोडक्ट मित्रांनो, तुम्हाला 100% गॅरंटी देतो, तुम्हाला रिझल्ट येणार म्हणजे येणार आणि तुम्ही दरवर्षी बायोमीचेच प्रोडक्ट वापरणार मित्रांनो. आणि मित्रांनो हे लिहून घ्या आपल्याकडून. आणि मित्रांनो तुम्ही बघितलं असेल आजकालचे तरुण पिढी जर वळत असेल तर 100% बायोमीकडे वळा आणि बायोमीचा सल्ला घेऊन तुम्ही शेती करा मित्रांनो. 100% तुम्हाला रिझल्ट येईल आणि उत्पन्न भरघोस वाढेल मित्रांनो. शेतकरी मित्रांनो तसंच बघितलं आता आपण तर भाजीपाल्याचं तुम्ही रेट सांगितलं आहे मित्रांनो तुम्हाला मी. भाजीपाला रेट म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगितलं आहे, फक्त मेथीचं बघितलं तर आज 500 रुपये शेकडा चालू आहे मित्रांनो. 500 रुपये शेकडा म्हणजे खूप काय मेथी नाही आहे, 5 रुपयाला जोडी. आणि जोडी बघितली तर एवढी मोठी पेंढी जुळी आहे मित्रांनो. त्याचे व्यापारी 1चे 3 करतात किंवा 2 करतात आणि विकतात, म्हणजे पण 10 रुपये 15 रुपये. आणि त्यानंतर जर बघितलं तर ते 10 रुपयाला एक जोडी विकतात, एका पेंडीचे 3 पेंडी करतात मित्रांनो. म्हणजे विचार करा तुम्ही व्यापारी किती कमवतो आणि शेतकरी किती कमवतो. पण शेतकरी जर शेतकऱ्याची पण चुकी आहे, शेतकऱ्यांनी जर समजा व्यापाऱ्याला न विकता स्वतः जर विकलं तर हमखास त्याला बाजारभाव भेटेल, पण तो तसा करत नाही त्याला, कारण की टाईम नसतो, लोकांचे पैसे देणे असतात. शेती नवीन परत शेती लागवड, शेतीमध्ये काहीतरी नवीन पीक लावायचं असेल तर मित्रांनो हे खूप अडचणी आहे. तर शेतीचे भाव जर बघितले तर शेतीचे भाव जर बदलू शकतात तर फक्त युवा शेतकरी बदलू शकतो आणि ह्या गोष्टी युवा शेतकरी करू शकतो. त्यामुळे युवा शेतकऱ्यांना पुढे येऊन द्या आणि नवीन नवीन टेक्नॉलॉजी वापर करून द्या मित्रांनो. तर आजचा जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला मी एवढंच बोलतो आणि आपला व्हिडिओ थांबवतो आणि प्रत्येक दिवशी आपला व्हिडिओ पडेल इथून पुढे. तर 100% व्हिडिओ बघायचा आहे, फॉलो करायचा आहे, शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे. धन्यवाद.